शरद मॅथ्स स्कॉलर परीक्षा ही देशातील पहिली संकल्पना, एम एस रजपूत यांचे प्रतिपादन. शरद मॅथ्स स्कॉलर परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांच्या लॉजिकल डेव्हलपमेंटला चालना देणारी परीक्षा होय. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्य पातळीवरच्या अनेक स्पर्धा पाहिल्या, मात्र शरद मॅथ्स स्कॉलर परीक्षा ही या सर्वांपेक्षा वेगळी होती. यामधून विद्यार्थ्यांना गणित विषयाची भीती कमी होऊन त्यांना गणित विषयाबद्दल आत्मविश्वास निर्माण झाला, असे प्रतिपादन एम एस रजपूत यांनी केलं. यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या शरद मॅथ्स स्कॉलर परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. छत्रपती शाहू कॉलेज ऑफ एज्युकेशन रुकडीचे प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील व संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे प्रमुख उपस्थित होते. यावेळी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. 12वीच्या विद्यार्थ्यांमध्ये रोहन पाटील, मयुरी मद्यापगोळ, हर्षवर्धन पवार यांनी क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 50,000, 25,000 व 15,000चे बक्षीस देण्यात आले. दहावीच्या प्राजक्ता कोळी, अभिजित खोपकर यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर द्वितीय क्रमांक हर्ष सातपुते आणि इंद्रनील खिलारे व तरुण तापाडिया यांनी तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना अनुक्रमे 25,000, 15,000 व प्रत्येकी 10,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. तसेच जिल्हा स्तरावर क्रमांक मिळवलेल्या सुमित केदार सोलापूर, रचना वरांग सिंधुदुर्ग, सोनाली कामत बेळगाव यांना प्रत्येकी 5,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. तसेच 12वीच्या 57 व 10वीच्या 26 विद्यार्थ्यांना 1,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले.